नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पण मला आज खेदानी असं म्हणावंसं वाटतंय की खरंच या महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो स्तर आहे तो खाली उतरलेला आहे, खालची पातळी गाठलेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणाने. म्हणजे आता आपण एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये एखाद्या नेत्याने दुसऱ्या नेत्यावर टीका करणं, त्याचं वस्त्रहरण करणं, त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणं किंवा त्याला खिंडीत गाठण्यासाठी, कोंडीत पकडण्यासाठी त्याच्यावर वेगवेगळ्या शब्दांमधनं प्रहार करणं हे समजू शकतो. पण मी त्याच्याही पलीकडे जातो, ते कमी पडलं की काय म्हणून, आणि जेव्हा मला याची भीती वाटायला लागते की अरे आता मी सत्तेत येऊ शकत नाही, अशा वेळी मी त्याच्या कुटुंबाला माझं लक्ष करतो. मग कधी मी त्याच्या बायकोवरून बोलतो, मी कधी त्याच्या वडिलांवरनं बोलतो, कधी मी आईवरनं बोलतो. आणि अशी अनेक विधानं आपण ऐकलेली आहेत. एक गोपीचंद पडळकरांचं मधल्या काळामध्ये एक विधान आलेलं होतं जे जयंत पाटलांच्या विषयी ते बोललेले होते. आता गोपीचंद पडळकरांना राष्ट्रवादीमधनं कोणीतरी असं म्हणत असेल की काय मंगळसूत्र चोर, ठीक आहे, त्याला तुम्ही उत्तर द्यायचं होतं, तुम्ही कोंबडी चोर म्हणायचं होतं, तुम्ही अजून काहीतरी म्हणायचं होतं. पण गोपीचंद पडळकर काय म्हणाले की कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं. अरे का त्या बायकोला मध्ये आणता आणि का तुम्ही म्हणजे कुटुंबावर का घसरता हा प्रश्न पडतो. पण आजचा जो मुद्दा आहे, आजचा जो विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. आज महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंना मानतो, महाराष्ट्र नाही देश मानतो, हिंदू हृदय सम्राट असं आपण बाळासाहेब ठाकरेंना म्हणत आलोय. बरं, जी शिवसेना तुम्ही फोडलीत ती आम्हीच बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार असं म्हणून तुम्ही शिवसेना फोडली. ती एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्यातले जे एक नेते आहेत रामदास कदम, कोकणातले नेते, निदान या कोकणातल्या नेत्यांनी या शिवसेनेने कोकणासाठी काय काय केलं याचं भान जरी थोडंसं ठेवलं असतं तरी रामदास कदम अशा पद्धतीची गरळ ओकले नसते. पण रामदास कदमांचं भान राहिलं नाही. भान का नाही राहिलं तर तेवढी वैचारिक बैठक लागते, ती वैचारिक बैठक रामदास कदमांकडे आहे की नाही असा एक आता प्रश्न निर्माण झाला आहे. ज्याला तुम्ही दैवत मानता त्या बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचं राजकारण तुम्ही केलं. काय म्हणलात रामदास कदम तुम्ही?
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती कडा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज एकदा डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगारांना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस, आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
अरे मग जर तुम्हाला त्याच वेळेला अशा पद्धतीचा संशय जर आला होता तर एक सच्चे शिवसैनिक म्हणून मातोश्रीचे दारं फोडून तुम्ही आत का नाही घुसलात? ती ताकद का नाही दाखवलीत? ती मर्दानगी का नाही दाखवलीत? शिवसैनिक होतात ना तुम्ही, मग का नाही दाखवलं तेव्हा? पण नाही, तेव्हा आपले हात दगडाखाली, आपल्याला सत्तेत यायचंय, आपल्याला मंत्री व्हायचंय, आपल्याला शिवसेनेकडनं मंत्रीपद पाहिजे, या सगळ्याच भावना तुमच्या मनामध्ये होत्या ना, मग तेव्हा ते सगळं तुम्ही सहन केलं, असं याचा असा अर्थ होतो, बरोबर ना? पण मुळामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचं राजकारण करण्याची आज दोन हजार पंचवीस मध्ये गरज काय आहे? बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा मृत्यू कधी झाला? दोन हजार बारा मध्ये. बरं, तो आजारपणातनं झाला. आजारपणातनं त्याही पलीकडे जाऊन शेवटी वयोमानाने ते आजारपण येतं आणि त्याच्यातनं मृत्यू ओढावला. आता ते दोन दिवस तो देह तसाच ठेवला का? याच्या मागे रामदास कदम जर विचार केला असता थोडा तरी तरी खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं ही तुमचीच तुम्हाला मिळाली असती. जेव्हा रा बाळासाहेब ठाकरे हे काही केवळ दोन चारशे लोकांना ओळखतात इथपर्यंत हे व्यक्तिमत्व मर्यादित नाही आहे. हे लार्जर लार्जर दॅन लाईफ म्हणतो ना आपण, तशा पद्धतीचं बाळासाहेबांची एक प्रतिभा होती, बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व ते होतं. आज करोडो लोक बाळासाहेबांना मानणारी होती, तेव्हा त्यांचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा कुटुंबावर खूप मोठी जबाबदारी येते की त्यांचा मृत्यू झालाय हे कसं सांगायचं. जर सांगितलं तर त्या दृष्टीनं आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींचं नियोजन करावं लागेल. या नियोजनाबरोबर त्यांच्या अंतिम दर्शनाची व्यवस्था कशी करायची आहे. एका झटक्यात तर सगळ्या गोष्टी होत नाहीत. अहो, तुमचं आमचं मरण आलं, किड्या मुंग्यासारखे आपण मरतो. आपलं मरण आलं, दहाव्या मिनिटाला गाडीत टाकलं, पंधराव्या मिनिटाला काय अग्निदहन केला, विषय मिटला. पण बाळासाहेब ठाकरे किंवा त्याप्रमाणे असणारी जी व्यक्तिमत्व आहेत ते इतके लहान नाही आहेत.
ही थोडी जरी समज तुम्ही आणली असती तरी अशा पद्धतीचं विधान तुम्ही केलं नसतं. हाताचे ठसे घेऊन काय करणार होते उद्धव ठाकरे? अगदी तुमचं म्हणणं आपण ग्राह्य धरलं की काय नाही, त्यांनी हाताचे ठसे घेतले. कशासाठी घेतले? मृत्यूपत्रासाठी घेतले. घेतले तो त्यांचा काही कौटुंबिक विषय आहे, तो त्यांचा. तुम्ही कुटुंबावर का घसरताय? तुम्हाला उद्धव ठाकरेंनाच जर का क्रॉ क्रॉस करायचंय, उद्धव ठाकरेंनाच कोंडीत पकडायचंय, उद्धव ठाकरेंवरच जर का तुम्हाला त्यांना अडचणीत आणायचंय किंवा त्यांची प्रतिमा मलिन करायची आहे, तर राजकारणातल्या गोष्टी घेऊन करा की, कौटुंबिक विषय कशाला, बाळासाहेब ठाकरे कशाला? मग जर बाळासाहेब ठाकरे तुमचं दैवत म्हणून तुम्ही म्हणता तर हे असं दैवत तुम्ही पुजता, दैवताची अशी पूजा करता, म्हणजे तुमचा स्वार्थ जेव्हा येतो तेव्हा तुम्ही दैवताला लोकांच्या समोर वेशीला टांगणार. म्हणजे हे कसं झालं माहिती का रामदास कदमजी, की हे मर्तिकेच्या टाळूवरचं लोणी खाण्यातला प्रकार तुम्ही केला. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूचं राजकारण हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलं. अशी विधानं तुम्ही केलीत की जी महाराष्ट्राला आवडली नाहीत, मराठी माणसालाही आवडली नाहीत. आज अनिल परबांनी पत्रकार परिषद घेतली आहे. अनिल परबांनी काही मुद्दे मांडलेले आहेत आणि ते मुद्दे मी आत्ताही बोललो आहे की तुम्हाला बारा वर्षांनी जाग का आली? आज तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहात म्हणून आणि आज तुम्हाला तुमचा पराभव समोर दिसतो आहे म्हणून असं लोक म्हणतायत, असं लोक म्हणतायत की यांना यांचा पराभव दिसायला लागला म्हणून आता बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करतात. आणि अनिल परब तेच म्हणतायत की तेरा वर्षांनी जाग का आली? बरं आली ते आली, मग अनिल परब शेवटी असं आहे, तुम्ही जर दुसऱ्यावर चिखल उडवलात तर तुमच्यावरही लोक चिखल उडवणार आहेत. रामदास कदम, जेव्हा आपण दुसऱ्याकडे बोट करतो ना तेव्हा आपली प्रतिमा, आपलं कॅरेक्टर, आपलं सगळं स्वच्छ असावं लागतं, कारण तीन बोटं आपल्याकडे वळालेली आहेत. तेव्हा आपला सदरा जर का स्वच्छ असेल ना तर दुसऱ्याच्या सदऱ्यावरचा डाग आपल्याला दाखवता येतो. मग आपला सदरा स्वच्छ आहे का? तर ते अनिल परबांनी तुम्हाला प्रश्न केलेला आहे की मग एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तुमच्या पत्नीनी जाळून घेतलं, ते का जाळून घेतलं? ते त्यांनी जाळून घेतलं, त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला का त्यांना कुणी जाळलं, त्यांना कुणी जाळण्याचा प्रयत्न केला? या हा प्रश्न त्यांनी केलेला आहे आणि याची चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. म्हणजे आता काय झालं, तुम्ही कुटुंबाला मध्ये आणलं, तुम्ही बाळासाहेबांना मध्ये आणलं, आता तिकडनं हे प्रहार होणारच आहेत. म्हणजे आता आपणच आपल्या हाताने आपल्या अंगावरचे एक एक कपडे काढायचे आणि आपण विवस्त्र व्हायचं, अशा पद्धतीतल्या या घटना, या गोष्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू आहेत. आज उद्धव ठाकरे पुण्यामध्ये आहेत आणि त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पत्रकारांनी रामदास कदमांवर उद्धव ठाकरेंनी किती संयम बाळगला असेल? त्यांनी पत्रकारांना एकाच वाक्यामध्ये सांगितलं, मी अशा नमक हरामांना उत्तर देत नाही. त्यांनी नावही घेतलं नाही आणि त्यांनी याचं काही एक्सप्लेनेशन देण्याच्या भानगडीतही ते पडले नाही. आणि खरं आहे, शेवटी तुम्ही जे आरोप करता ते सिद्ध करण्याची तुमच्याकडे ताकद आहे का? तुम्ही शरद पवारांचं नाव घेतलं की शरद पवार सुद्धा त्यावेळेला होते आणि ते सुद्धा मिलिंद नार्वेकरांना असं असं म्हणाले. मग आता उद्या जर का पत्रकारांनी शरद पवारांना विचारलं आणि शरद पवारांनी जर असं म्हटलं की मी असं काही बोललोच नाही किंवा मी असं काही बोललोय असं मला आठवतही नाही, तर तुम्ही काय करणार? तुम्ही प्रायश्चित्त करून घेणार आहात स्वतःला? मला म्हणायचंय की राजकारण खेळा ना, जरूर खेळा. त्यांची सत्ता आहे, तुम्ही सत्ता मिळवा, तुमची सत्ता आहे, ते सत्ता मिळवण्याचे प्रयत्न करतील. एकमेकांच्याकडनं काही सत्ता काळामध्ये चुका झाल्या असतील, भ्रष्टाचार झाले असतील, त्याच्यावरचे आरोप करा, सगळं करा. Everything is fair in politics. पण कुटुंबावर घसरणं ही महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृतीला शोभत नाही. आणि तुम्हीच दरवेळेला महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृतीचे दाखले देत फिरत असता. मग हीच संस्कृती आहे का? आणि हेच आपण समाजासमोर आदर्श ठेवतोय का? हे रामदास कदम तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी, अनुभवी नेत्यांनी भान बाळगलं पाहिजे, एवढंच मला वाटतं. हे राजकारण अत्यंत खालच्या पातळीवर आपण नेतो का? एकदा स्वतःच्या मनाला आरशासमोर उभं करून स्वतःला हा प्रश्न विचारा. म्हणजे या प्रश्नाची उत्तरं तुमचीच तुम्हाला मिळतील. पण एकूण पुढच्या काळामध्ये हे आरोप प्रत्यारोप अशाच पद्धतीने सुरू राहणार आहेत. त्यामुळे निवडणुका होईपर्यंत अजून या महाराष्ट्राच्या भाबड्या जनतेला काय काय पाहावं लागणार आहे याचीच ही खरं तर नांदी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.